नमस्कार, मी वर्षा. वर्षाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन चालू आहे आणि sankhaksti chaturthi जवळ आली आहे. तर आज आपण आंब्याच्या रसातील उकडीच्या मोदकांची रेसिपी आणि नेहमीच्या आकारासोबत फुलांच्या पाकळ्यांचा व शेंगेचा आकार करायची ट्रिक मी दाखवते. सर्वात आधी दोन हापूस आंब्यांचा गर काढून घेऊया. मोदकांसाठी हापूस आंबेच वापरायचे म्हणजे मोदक चविष्ट होतात. एक आंबा दोन्ही हातांनी घुसळून घेऊन वरचा देठ काढून मग एका बाउलमध्ये थोडा दाबून कोय आणि गर काढून घेतले आणि मग हाताने सालीचा आणि कोयचा गर काढून घेतला आणि मग विस्कने थोडा घुसळून घेतला. इथे तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी गॅसवर एक जाड पातेल्यात दोन वाट्या तांदूळ पिठीसाठी दोन वाट्या पाणी जे त्यात चार ते पाच केसराच्या काड्या घालायच्या. ऑप्शनल आहे पण मोदकाला यामुळे रंग छान येतो. मग एक चमचा साजूक तूप आणि चवीपुरेसे मीठ घालायचे. आपण काढलेल्या आंब्याच्या गरातील पाऊण कप गर घातला आणि चमच्याने मिक्स करून चांगली उकळी आल्यावर लगेचच गॅस कमी करून चाळून घेतलेले दोन वाट्या मोदकाचे पीठ घातले. इथे मी बासमती तुकडा तांदळाचे मोदकाचे पीठ घेतले आहे. तुम्ही आंबेमोहर किंवा इंद्रायणीही वापरू शकता. पीठ घातल्यावर मात्र लगेचच चमच्याने ढवळून सगळे साहित्य एकजीव करून घ्यायचे. गॅस मंदच ठेवायचा. दोन मिनिटे मिक्स करून झाल्यावर गॅस लगेच बंद करून पातेल्यावर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. सारणासाठी आता इकडे एका पातेल्यात दोन वाट्या किसलेल्या नारळाचा चव घेतला आणि त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ वाटी पूर्ण वरपर्यंत भरून घेतला आणि मग त्यात अर्धी वाटी आंब्याचा गर घातला आणि सगळे जिन्नस मिक्स करून घेतले. इथे उकडीच्या मोदकांसाठी जे प्रमाण लागते तेच ठेवायचे आहे. फक्त आंब्याचा गर यात एकजीव करून घ्यायचा आहे. आता पातेले मंद आचेवर ठेवून सतत ढवळत मध्येच गॅस फ्लेम मंद ते मध्यम करत गूळ, नारळाचा चव आणि आंब्याचा गर एकजीव करून घ्यायचा. हे सारण आपल्याला एकदम कोरडेही करायचे नाही. आता त्यात एक चमचा वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊयात. बघा किती सुंदर सोनसळी रंग आला आहे. आता हे तयार झालेले सारण लगेचच ताटात काढून थंड करून घेऊयात. इकडे एका ताटात दहा मिनिटे झाकून ठेवलेली उकड ओतून घेतली. उकड अजून कोमट आहे. आता ही कोमट असतानाच आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे, म्हणजे लगेचच गुठळ्या मोडतात. हाताला थोडं थोडं पाणी लावत पीठ चांगलं मळून घ्यायचं. मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ करून घ्यायचं आहे. पिठात गुठळ्या असतील तर वाटीने मोडून घ्यायच्या, पण माझी उकड ही चांगली झाली आहे त्यामुळे माझ्या पिठात अजिबात गुठळ्या नाही आहेत. मग मी हाताला थोडं पाणी लावत, थोडंसं तूप लावत पीठ छान मध्यम कन्सिस्टन्सीचं मळून घेतलं. तुमची जर उकड थोडी कोरडी वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता, पण अगदी थोडं वापरायचं. आता हे मळलेला गोळा थोडा गरम कोमटच असतो, म्हणून लगेचच त्याच्यावर एखादं पात एखादं पातेलं किंवा ओला रुमाल ठेवून झाकून घ्यायचं, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही. आता लगेचच मोदक वळायला घेऊयात. मळलेल्या पिठातला थोडासा गोळा हातात घेऊन चांगला मळून घेतला आणि मग त्याचे लिंबा एवढे गोळे तयार करून घेतले. त्यातला एक गोळा हातात घेऊन बोटांना आणि हाताला थोडं तूप लावून चपटा करून घेतला. मग परत बोटांना तूप लावून चपटा केलेला गोळा दोन्ही अंगठ्यांनी मध्ये दाबत व बोटांनी गोल फिरवत अशा प्रकारे वाटी वळून घेतली. नवीन करणाऱ्यांनी ही पोळपाटावर पारी वळून घेतली तरी चालेल, पण त्यापेक्षा हळूहळू हातानेच वाटी तयार करायची सवय ठेवायची, म्हणजे लगेच सवयीने जमते. आता या वाटीत एक ते दीड चमचा नारळ गुळाचे सारण घातले आणि मग अंगठ्याच्या बाजूचे बोट आत घालून चिमटे काढत अशा प्रकारे कळ्या पाडून घेतल्या आणि मग या कळ्या एकत्र जुळवत अशा प्रकारे मोदकाचे तोंड बंद करून घेतले. आता आपला मोदक तयार आहे. आता फुलांचा मोदक तयार करण्यासाठी दुसरीही वाटी तशीच तयार करून घेतली. मग दुसऱ्या मोदकात सारण भरून कळ्या जुळवून मोदक बंद करून घेतला आणि मग अशा प्रकारे मोदकाच्या तळाशी चिमटे काढत पाकळ्यांचा आकार देत मोदक वळून घेतला. बघा किती सुंदर दिसतोय. आता शेंग बनवण्यासाठी यातला एक गोळा थोडा मोठी वाटी करून त्यात सारण भरून घेतले आणि मग त्याच्या समोरासमोरील दोन्ही कडा एकत्र जुळवून बंद करून घेतल्या. मग अशा प्रकारे कडांवर चिमटे काढत पीठ दुमडत मुरड घालून घेतली. आता आपली शेंग तयार आहे. मोद हिला मोदकाची बहीण असेही म्हणतात. आता आपले सगळे मोदक तयार करून झालेत. आता ते ओल्या कपड्याने झाकून ठेवायचे. इकडे गॅसवर मोदक पात्र ठेवून त्यात दोन ग्लास पाणी घालून गरम करून घेतले आणि मग त्यावर मोदकाच्या जाळीला थोडा तुपाचा हात लावून त्यावर ठेवून घेतली. मग तयार केलेले मोदक थोडे बुडाला एक थोडे एका वाटीतल्या पाण्यात बुडवून जाळीवर ठेवले, म्हणजे ते खाली जाळीला चिकटणार नाहीत. तुम्ही केळीच्या पानांचा किंवा ओल्या कपड्याचाही वापर करू शकता. माझ्या मोदक पात्राचे झाकण थोडे खोलगट आहे म्हणून मी एका वेळेला सगळे मोदक ठेवले. तुम्ही हे दोन बॅचेसमध्येही करू शकता. झाकण लावून दहा ते बारा मिनिटांसाठी मध्यम गॅस ठेवून हे सगळे वा मोदक वाफवून घेतले. वाफवलेले मोदक हाताला थंड पाणी लावत काढून घेतले, म्हणजे ते खाली चिकटणार नाहीत. बघा किती सुरेख मोदक तयार आहेत ते. या संकष्टीला तुम्ही नक्कीच हे आंब्याच्या रसातील मोदक तयार करून बघा, तुम्हाला ते खूपच आवडतील. आंब्याच्या रसामुळे त्यांना एक वेगळीच वेगळीच चव येते. व्हिडिओ आवडला तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.